सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तुम्ही रोखली, हे नाकारून तुम्हाला नाही चालणार. तुम्ही काही म्हणले तरी पण तुम्हाला मराठा आणि कुणबी एकच त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादीत तुम्हाला हे नाकारून नाही चालणार. हैदराबादचं गॅजेट तुम्हाला आज बारा महिने झाले सापडत नाही, उद्या एकोणतीस तारखेला बारा महिने होते. दे फडणवीस साहेब तुम्हाला हे नाकारून कसं चालणार आहे? ठीक आहे, तुम्ही आता जी शब्द वापरलाय त्याच्याबद्दल आम्हीसुद्धा तुम्हाला विनंतीनंच बोलायला लागलो की तुम्ही ज्या एक लाखापेक्षा जास्त अंदाजे केसेस पोरांवरती केल्यात खोट्या, काही कारणं नसताना. काल परवा माझ्यावर तीन केल्या. कालचीच उदाहरण एक सांगतो तुम्हाला गेवरायचं. मी काहीच न करताना एका मेडिकलच्या उद्घाटनाला गेलो, ती गुन्हा दाखल केलेला माझ्यावर. आणि मुंबईला जाताना रस्त्यानं गेवराईतून गेलोय म्हणून गुन्हा दाखल केला. मग कुठून जायचं, कुठून जायचं, हे कसं काय ना करणार तुम्ही? बरं, त्याचा फिर्यादी अगोदर वेगळा पोलीस होता किंवा पी एस आय होता अगोदर. हां फडणवीस साहेब तुम्हाला सांगतोय मी, अगोदर वेगळा होता. अचानक दोन चार दिवसात मराठ्याच्या पी एस आयची सही घेतली त्याच्यावर, म्हणजे फिर्यादी त्याला केलं. हे कळतं पालकमंत्री काय करताय, देवेंद्र फडणवीस काय करतायत. माझी सरळ सरळ भावना आहे. त्यापेक्षा तुम्हाला हैदराबादचं गॅजेट सापडत नाही का? तुम्हाला सातारा संस्थांचं सापडत नाही का? तुम्हाला बॉम्बे गव्हर्नमेंटचं सापडत नाही का? मराठा आणि कुणबी एकच याचे किती पुरावे द्यायचे? नाही, हे तुम्हाला सहा सात मुद्दे सांगितले फडणवीस साहेबांनी. तुम्हाला विनंतीनं आणखीन सांगतो, आम्ही तुम्हाला विरोधक मानलेला नाही ना, आम्हाला गरज नाही त्या राजकारणाची. ते महाविकास आघाडी असू नाही तर महायुती असू. जर आता भाषा तुम्हाला समजून घ्यायची असली तर घ्या. तुमच्यावरती ही जे मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळे पश्चाताप करायची वेळ आली ना, त्या त्याचे कारणं तुम्हाला आणखीन मी सांगायला लागलोय की तुम्ही ज्या केसेस केल्या त्या पण मागं घेतल्या नाही, आमच्यावरती हल्ले केले तेही तेही वाढून ठेवलंय तुम्ही. मराठा आणि कुणबी एक हे हेही केलं नाही. आता पुढचं सांगतो तुम्हाला, या सहा सात गोष्टी सांगितल्या. का बरं नोंदी शोधलेल्या आहेत, का बरं प्रमाणपत्र द्यायच्या बंद आहेत फडणवीस साहेब? का व्हॅलिडिटी दिली जात नाही सरकारी नोंदी असून? द्या बरं फडणवीस साहेब याचं उत्तर. फडणवीस साहेब मला आणखीन हे तुम्हाला आठवा प्रश्न विचारतो, याचं उत्तर द्या. आम्ही एस बी सी आरक्षण मागितलं नसून तुम्ही आमच्यावरती लादलं आणि तुम्ही आमचं ई डब्ल्यू एस आरक्षण घातलं, का तुमचा दोष नाही का यो? तुमचे दरेकर ते माझ्या विरोधात बोलायला तुम्ही उठवलेत का नाही? तुम्ही कसं काय ना करू शकता हे? बरं, तुम्हाला सांगितलं होतं आम्ही सहा महिन्याची मुदत वाढ द्या, तुम्ही फक्त एस बी सीला दिली, व्हॅलिडिटीला, कुणबीला का नाही दिली? म्हणजे दु तुम्ही जर एखादा फॉर्म भरायचा असला तर त्याला अर्ज उमेदवारी द्यायची असली तर सहा महिने त्याला डॉक्युमेंट आणून द्यायला मुदत देता. आणि आयुष्याचा प्रश्न इथं आमच्या लेकराच्या त्या कुणबी प्रमाणपत्राला तुम्ही का का व्हॅलिडिटी देत नाहीत? तुम्ही तिन्ही ऑप्शन ठेवा, सांगितलं का नाही तुम्हाला? ई डब्ल्यू एस ठेवा, ए सी बी सी ठेवा आणि कुणबी पण ठेवा.
विद्यार्थ्याला जी एक घ्यायचं ती घेईल, त्याने तर घेता येणार नाही, ते चांगल्याला कळतंय. तुम्ही का वाटोळं करताय पोरांचं? तुम्ही कसं म्हणता माझ्या विरोधात गैरसमज पसरायला लागले? गैरसमज कसं काय पसरले? यातलं काय खोटं आहे? आम्ही बोलतोय ते काय चूक आहे? तुम्हाला जो पश्चाताप आलाय ना, हे पश्चातापाची वेळ फडणवीस साहेब तुमच्यावर येणार नाही. मी राजकीय शब्द बोलत नाही, तुम्हाला हात जोडून सांगतो, चला हे शब्दच मी कोणाला वापरीत नाही. तुम्ही आणखीन तरी मराठ्यांचा द्वेष सोडून द्या. तुम्ही मराठ्यांचं जितकं वाटोळं होईल ते पावलं देव या छगन भुजबळचं ऐकून उचलू नका. तुम्ही सगळ्यात जास्त छगन भुजबळचं ऐकलं, छगन भुजबळला तुम्ही ताकद दिली, तुम्ही आमच्या विरोधात आंदोलन उभा करायला लावलेत फडणवीस फडणवीस साहेब, तुम्ही स्वतः या छगन भुजबळाला छगन भुजबळा तुम्ही ओबीसीचे नेते गोळा करायला लावले. फडणवीस साहेब कसं ना करता तुम्ही? मी हात जोडून विनंती म्हणतोय तुम्हाला, तुम्ही हे कारण केलेत, तुम्हाला हात जोडून सांगतो, तुम्ही मराठी अंगावर घेऊ नका, मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका. भाजपमधल्या गोरगरीब मराठ्यांना सुद्धा वाटतंय फडणवीस साहेब लेकराचं कल्याण व्हावं. मी हे तुमच्यासाठी आज महत्त्वाचं बोलतोय. तुम्ही ही दिलेली बाईट, ही प्रेस पूर्ण ऐकाच, तुम्ही शहाणे असाल तर. तुम्ही मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका. मी आणि माझ्या समाजाला मला राजकारणात नाही यायचं, तुम्हाला पुन्हा सांगतो. पण मी जर त्याच्यात आलो तर मी शिटं निवडून नाही येऊन देणार तुम्हाला, मी हे ठासून सांगतो. कारण मला माझ्या समाजाच्या लेकराचा अन्याय नाही सहन होत. माझ्या समाजाचे लेकरं आत्ता पुण्यात कृषी भरतीबाबत आंदोलन करतायत. एम पी एस सी आणि कृषीचे दोन्ही पेपर तुम्ही पंचवीसला एकत्र घेतलेत, झालं वाटलं त्या लेकरांचं. कशा परीक्षा द्यायच्या त्यांनी? तुम्हाला वेगळं करता येत नाही. तुम्ही मागच्या वेळेस आमचे ग्राउंड होते, ॲडमिशन होते, त्या टायमाला लाडकी बहीण आणली, आमचा लाडक्या बहिणीला विरोध नाही. त्या टायमाला सगळं सर्वर हँग झालं, ते ते सगळं नेट गेलं, झालं ना आमच्या पोराचं वाटलं नाही, प्रमाणपत्र निघाले. तुम्ही कमून जाणून घेत नाहीत आम्हाला. तुम्ही का छगन भुजबळ ऐकून घेताय नुसतं? असं सरकार असतं का? एकाची बाजी ऐकून घ्यायची फक्त ओबीसीची, मराठ्यांची ऐकून नाही घ्यायची. हे तुम्ही काय करायला लागलात? तुम्हाला ही पश्चातापाची वेळ आयुष्यात येणार नाही. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब, मुद्दाम जास्तीचा बोलायला लागलोय मी. रप लोक बटणं चालणारे लोक विचार नाही करणार. लोक तिथं मतदान कोण कोणाला करतं माहीत नाही, आणि सगळे लोक असं सांगणार आहेत आता, हा मी केलं रावसाहेब पण त्यांनी केलं नसं. हा, लोकांनी पुढची तयारी केली आता, तुमच्याही पुढची चार पावलं. माझी तुम्हाला शेवटची विनंती आहे, तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळं पुढचा पश्चाताप जर टाळायचा असला, मी आणखीन प्रामाणिक सांगतो आणि आंतरवालीच्या या पवित्र मंडपातून सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या मराठा समाजात सुद्धा जायचं नाही. आमचा उद्देश आहे राज्यातल्या मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळवून देणे, पहिली मागणी माझी ती आहे. नंतर सगळ्या सोयऱ्यांची, त्याच्यानंतर हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटची.
पूर्ण सरसकट केसेस मागं घ्यायचं तुमचं आणि आमचं ठरलेलं आहे, कारण ते पोर आमचे नाही आहेत. आमच्या पोरांवरती विनाकारण आरोप गेले लावले गेले. ज्या सात आठ नऊ मागण्या आहेत आपल्या, त्या तुम्ही आमच्या पूर्ण द्या. मला माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. फडणवीस साहेब, तुम्हाला मी विनंती करून सांगतोय, तुम्ही हे आमचे प्रश्न निकाली काढा. त्या छगन भुजबळचं ऐकून माझ्या मराठ्यांच्या पोरांवरती, गोरगरिबांवरती, शेतकऱ्यांवरती तुम्ही अन्याय करू नका. तुम्हाला जर मी राजकारणात उतरलो तर तुम्हाला जे आयुष्यात तुम्ही गणित मानलंय ना, तुम्हाला असं वाटेल एक साध्या पोरानं आपलं सगळं गणित बिघडून टाकलं, पण त्यावेळेस तुमच्या हातातून वेळ गेलेली असणार आहे. तुम्ही छगन भुजबळचं इतकं ऐकून आमचं वाटोळं करू नका. कारण सांगतो, विदर्भ हा सगळा ओबीसी आरक्षणात गेलेला आहे, खानदेश पूर्ण गेलेला आहे, पासष्ट टक्के ते सत्तर टक्क्यापर्यंत पश्चिम महाराष्ट्र गेलेला आहे, कोकणचा अर्धा भाग ह्यो आरक्षणात गेलेला आहे, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे फक्त राहिलेले, त्याच्यात बी आता नोंदी सापडलेल्या आहेत. म्हणजे खूप लांबपर्यंत आता हे ओबीसी आरक्षणात मराठी गेलेले. उगाच थोडं राहिलंय हो, त्या थोड्यासाठी ओबीसीला धक्का लागतो, ओबीसीला धक्का लागतो, ओबीसीला धक्का लागतो, कुठं ओबीसीला धक्का लागतो? हे थोड्या विषयासाठी हा विषय लांबू नका, ही साधा विषय, कारण सगळेच ओबीसी आरक्षणात मराठे पूर्वीपासून आहेत. कुणबी आणि मराठा एकच आहे. फडणवीस साहेब, आणखीन एक माझा शेवटचा प्रश्न आहे, किती जाती घातल्यात? एकशे ऐंशीच्या आसपास किंवा जास्त कमी असतील. ओबीसी यादीत त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आहे, बाकी ज्यांची एक एकच जात होती आधी, जरा चाळा मागचा इतिहास. तुम्हाला जर मराठे जवळ करायचे असले आणि तुम्हाला मराठे पुन्हा डोक्यावर घेऊन नाचणार आहेत हे जर तुम्हाला बघायचं असलं, तुम्ही जरा मागचा इतिहास चाळा. एक एक जात आधी घातली, नंतर जाती कसं काय साडेचारशे झाल्या? साडेतीनशे चारशे साडेचारशे जाती ह्या झाल्या कशा? पोट जाती आणि उपजाती म्हणून. मग मराठ्यांची पोट जात उपजात कुणबी होत नाही का? कुणब्याचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एक नाही का? जर बाकीच्या जातीचे या माळ्याचे आणि या माळ्याचे जर सारखे जा व्यवसाय तर मराठ्याचे होत नाहीत का? या बागवानाचे या बागवानाचे, या वाणी समाजाचे या दुसऱ्या वाणी समाजाचे, या सोनार समाजाचे त्या सोनार समाजाचे जर व्यवसाय सारखे होते तर मराठ्याचा कसं काय होत नाही? हे तुम्ही जे तुम्ही जे गैरसमज पसरत आहे ना, याच्यातून मराठा जास्त हुशार व्हायला लागला जास्त. तुम्हाला आणखीन फटका कुठं बसला ते सांगतो तुम्हाला मी. तुम्ही किती योजना राबल्या आणि योजना राबल्या काय होत नाही, आम्हाला आयुष्याच्या सुविधा पाहिजे. तुम्ही ई डब्ल्यू एस तुम्ही घातलं ई सी बी सी देऊन आणि ते माझ्यावर लादायचा प्रयत्न केला तुम्ही की माझ्यामुळे ई डब्ल्यू एस गेलं. मी तुम्हाला ई सी बी सी दहा टक्के आरक्षण मागितलं का? नाही. तिथं मराठा समाज आणखीन खवळून उठला.
हे खोटे आरोप करतो. तुम्ही फडणवीस साहेब, मी एवढं सांगितलेलं, तुम्ही याच्यावर चिंतन करा आणि तुम्ही आणखीन आचारसंहिता लागायच्या आत या एकोणतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला पुन्हा एक सांगायचं राहिलं, वेळोवेळी वेळ मागितला तुमच्या गिरीश महाजनांपासून सगळ्याला दिलेला आहे. फक्त तुमचे लोक बदलून बदलून येतात आणि मागण्या तेच बदलायला लावतात. माझी सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं हीच मागणी तुमच्याच लोकांना बदलायला लावल्यात. काही आमच्या भंगार काही भंगार क्वालिटीचे ते अभ्यासकांनी सुद्धा याच्यात मध्ये चाळा नाही केलेल्या. आधी एक मागणी दुसरी नंतर आता बोंबलं ते ते सोशल मीडियावरून त्याच्यावरून हे असल्या सुद्धा पिलावळी ह्या तुम्हीच मॅनेज केल्यात आणि हे आता मीडियात बोलायला लागल्यात. आधी ह्या आमच्याकडून बोलत होत्या, यांच्याच मागण्याप्रमाणे घेतलेल्या आहेत ते. हे तुम्ही केलेला खेळ आहे सगळा. हे तुम्ही जे गोंधळ निर्माण करून ठेवले ना, या गोंधळामुळं सगळ्या अडचणी उभा करायला तुम्ही जबाबदारी घ्या. मागचा इतिहास सगळा तुमच्या वेळोवेळी येणार आहे. दिले की नाही मी वेळ तुम्हाला? एकदा चाळीस दिवस मागितले, दिला. नंतर म्हणले दोन महिने द्या गिरीश महाजन साहेब, तुमच्या मागणीप्रमाणे करायचं असलं द्यावा लागेल. पुन्हा तुमचे उदय सामंत साहेब आले, धनंजय मुंडे आले, ते म्हणले आम्हाला वेळ आणखीन तुम्ही द्या, तुमच्या मागणीप्रमाणे करायचं असलं तर. ते जज घेऊन आले चार, आम्ही त्या जजेसचा त्या न्याय न्यायमूर्तींचा सन्मान केला. ते म्हणले तुमच्या मागणीप्रमाणे करायचं आहे. त्या सगळ्याकडं सगळ्या चॅनलवरती आहेत, टी व्ही नाईनकडे सगळ्या चॅनलवरती आहेत त्या की तुम्ही केलेली चर्चा त्यावेळेची. तुम्ही म्हणले आम्हाला वेळ द्या, आम्ही तुमच्या मागणीप्रमाणे करतो, सगळ्या स्वराची मागणी मान्य करतो, मागेल त्या मराठा समाजाला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देतो. कशाच्या आधारावर? ज्याची नोंद सापडली त्या मराठ्याच्या आधारावर. कारण काय देण्याचं नोंद नसून, तर त्याचं कारण असं आहे की व्यवसाय सारखा आहे म्हणून इथं तुम्ही कबूल केलेलं आहे. सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचं नोंद नसून? तर ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर किंवा ज्याची नोंद सापडली त्याचा व्यवसाय आणि नोंद न सापडलेली त्याच्या सोयऱ्याचा व्यवसाय एक आहे म्हणून द्यायचं, म्हणजे अगोदर मान्य करायचं आणि आता द्यायचं नाही. हे तुम्ही जरा चाळून बघा. आता शंभूराजे साहेब आले, त्यांनी सांगितलं दोन महिने पाहिजेत, आम्ही पहिल्यांदा एक दिला, पुन्हा दोन महिने एक महिना दिला. काय झालं? पुन्हा आता एकोणतीस पर्यंत आम्हीच मनाने म्हणलो मला निर्णय घ्यायच्या आत अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही आमच्या मागण्या मंजूर करा. नोकऱ्या सुद्धा द्या ना तुम्ही त्या कबूल करून, आणि तुम्ही म्हणताय माझ्याबद्दल गैरसमज पसरायला लागले. तुम्ही द्या ना, कोण गैरसमज पसरतो ठासून सांगतो आम्ही मराठी, कोणात हिंमत आहे तुमच्याविषयी गैरसमज पसरायचा आम्ही बघतो. होय, मी जाहीर सांगतोय, पण तुम्ही वागायलाच इतका लागलात की मराठ्यांचा इतका द्वेष आहे ना. का बरं तुम्ही माझ्यावर एस I T नेमली? का नेमली? काय कारण तिचं?
काय केलं मी असं तुमचं? मराठ्यांचं काम करतो म्हणून एवढा रोष कशामुळे मग? याचं कारणच ते काय कारण आहे सांगा मला दुसरं. आणखीन एस आय टीच्या नंतर ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्यावरती गोळ्या घातल्या त्यांना का बढती दिली तुम्ही? फडणवीस साहेब ते खातं तुमच्याकडे, तुम्ही येड्यात किती दिवस काढणार आम्हाला? सगळं कळतं फडणवीस साहेब सगळ्याला, दिल्या का नाही सगळ्याला बढत्या? का सगळे मराठ्यांना हाणासाठी वेगळ्या आडनावाचे अधिकारी आणले तुम्ही? मराठ्यांविषयी जातीवाद असणारे, जातीनं बरबाडलेले, ते जातीवादाच्या विचारानं बरबाडलेले अधिकारी तुम्ही आणले ना आम्हाला मारायला लावलं त्या अधिकाऱ्यांच्या हातानं. त्या हरामखोर अधिकाऱ्यांना सुद्धा आया बहिणी सुद्धा बघितलं नाही, त्यांच्या घरात जसं काय आया बहिणी नाहीत, इतक्या ताकदीनं त्यांनी मारलं, बंदुकीच्या दस्ते डोक्यात घातलेत. होत आहे का फडणवीस साहेब तुम्हाला सहन आहे? रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिले म्हातारे माणसं उचलायला तुमचे पोलीस उचले नाही म्हणजे मुंडक्यावर पाय देत होते त्यांच्या. ओ, लाज वाटली पाहिजे गृहमंत्री म्हणून. किती वाईट घटना झाली ती. तुम्हाला आणखीन सांगतो, या देशात आणखीन महिला तडीपार झाल्या नसत्या. ते वाघोलीच्या आणि त्या उमरखेडच्या, तिकडच्या लातूरच्या आणि त्या अमरावतीच्या महिला तडीपार केल्या हो तुम्ही. काय चालवतो तुम्ही? कोणत्या मस्तीत येत, कोणत्या मस्तीत येत? तुम्हाला जर तुमचंच कळायला तयार नाही, हा तुमचे लोक का बोलायला लागले मला? काय काम आहे ते? कोकणातले नेते बोलतात, ते दरेकर बोलतात, काय कारण आहे यांचं? यांना काही बोललो आम्ही? तुम्ही सांगितल्याशिवाय बोलतात काही? तुमच्या सत्तेतले लोक नाही का? छगन भुजबळ कोणाच्या सत्तेतला आहे? चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, विखे पाटील हे कोण आहेत? ते गोंगडे का भोंगडे कोण आहे देव? ते बाळा भोंग भोंगडे का घोंगडे देव गचपाना ते कुठून आणलं ते बदग?
बोंडे बोंडे.
हा ते कापूस बोंड्या कुठून आणला देव? गोंड्या देव, हा पोळ्याचा बैल कोण आहे ते? पागल समजता का तुम्ही आम्हाला मराठ्याला? कशाला आणले हे माकडं? हे काय करणार आहेत आमचं मराठ्याचं? काय करणार आहेत हे? तुम्हाला कळत नाही का हे? तुम्ही इतके जे पश्चाताप आता करायला लागलात मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळं. फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही हे जे चाळे केले ना, या चाळ्यामुळं पुरता भाजपमधला मराठा सुद्धा, आजचा शब्द माझा पक्का काळाचा ठेवा, तुम्ही भाजपच्या मराठ्यात प्रचंड खतखती, काही अडचणीपोटी ते तुमच्या आसपास फिरतात. पटवून घ्या म्हणून जरांगेचा शब्द, तुमच्या आसपास नाविलाजानं फिरतायत, एकाही नाही त्याला वाटत नाही आता जातीच्या विरोधात कसं जावा. तुमचेच आमदार, तुमचेच पदाधिकारी माझ्याजवळ येऊन बोलतात, राज्यातले सांगतो तुम्हाला मी, की आमची काय फसगत झाली म्हणतात आता आम्ही धडना समाजाचे राहिलो ना पक्षाचे राहिलो, पण नाविलाजाने तुम्ही थोडे थोडे कामं दिल्यामुळं, काही केल्यामुळं ते चिटकून येत. तुम्हाला जे तुम्ही गणित बांधलं ना, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा फटका तुम्हाला दोन हजार चोवीसला बसणार आहे. राहू द्या लक्षात मनोज जरांगेचा शब्द तुम्ही. सगळ्यात मोठा तुमच्या आयुष्यातला जिंदगीतला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते असणार आहे. कारण तुम्ही केलं पण अर्धवट केलं आणि त्या अर्धवटमुळं लोकांच्या मनात प्रचंड रोष आहे. शेतकऱ्यांपासून, बारा बलुतेदारांपासून, तुमच्या पक्षातल्या मराठ्यांपासून, बाकीचे तर सगळेच खतखती आहेत भयानक. मुस्लिम असू द्या, दलित असू द्या, तुम्ही बारा बलुतेदाराचा विषय घ्या, बंजारा समाजाचा विषय घ्या, तुम्ही कायकडे समाजाचा घ्या, महादेव कोळीचा घ्या, विविध तिकडच्या पलीकडच्या पट्ट्यातले म्हणजे खानदेशच्या खानदेशच्या कोपऱ्यातले आणि मुंबईच्या कोपऱ्यातले जेवढे आदिवासी आहेत ना, सगळे परेशान आहेत. नाही राहिले त्या लोकांना वावर आता. त्यांना कोणतं आरक्षण खाऊन देताय तुम्ही? आदिवासींचे काय प्रश्न सोडले? आजच दऱ्याखोऱ्यात कष्ट करतोय देव. तुम्ही मतदानापुरतंच उपयोग घेणार का लोकांचा? तुम्हाला जाणीव नाही का लोकांच्या प्रश्नाची, अस्मितेची, त्यांच्या भविष्याची? तुम्हाला फक्त तुमच्याच गरजा भागायच्या का दैनंदिन गरजा सत्तेत येऊन पद भोगून? तुम्हाला काहीच कळत नाही का? ज्या जनतेनं आपल्याला तिथं बसवलंय त्यांचे प्रश्न आपण मार्गी काढले पाहिजेत, हा त्यांना धोपटलं नाही पाहिजे. तुम्ही उठले सुटले ईडी, उठलं सुटलं की एस आय टी. अहो त्यांनी कशी सत्ता येईल? भेटेल तर कवर भेट असतं माणूस. नरड्याली उस्तर तुम्हाला त्या माकडाची गोष्ट माहिती आहे ना फडणवीस साहेब? नरड्याली उस्तर कुणी जपतं शेवटी पायाखाली टाकावं लागतं. शेवटी जनता आहे आणि हा शेतकरी आहे या राज्यातला, हा मराठा समाज आहे. शेवटी सहन होईल तोवर होईल. लोक शेवटी विचार करणार आहेत सरकारला काय गोळ्या घालायच्यात घालून दी, काय केसेस करायच्यात करू दी, देवेंद्र फडणवीसला काय दादागिरी करायची करू दी, देवेंद्र फडणवीसला काय मराठ्यांचे आमदार अंगावर घालायचे घालू दी, पण निवडणुकीत याला पाडायचं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी आता. मराठ्यांनी सरळ ठरेल आता तुमच्या पक्षातल्या बी शिक्षकांनी, व्यावसायिकांनी, डॉक्टर वकिलांनी, हमाली करणाऱ्यांनी, रिक्षा चालवणाऱ्यांनी, मुंबईत कंपन्यात काम करणाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी ठरवलंय इथं किती दबाव आणला त्यांनी. आता रॅलीला जाऊ नको, सभेला जाऊ नको, मत्संग फिरू नको, मतदानाला जाताना गुप्त मतदान.